नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, संपत्ती आणि वारसा.
हो, पण ही संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही.
अगदी. ही आहे चारित्र्याची संपत्ती. आपल्याकडे एक लेख आहे, प्रामाणिकपणाचा वारसा, वडिलांची खरी संपत्ती. त्यातली एक गोष्ट आणि काही विचार आहेत.
हम्म.
आज आपण काय करणार आहोत की या लेखातला जो दृष्टिकोन आहे, म्हणजे पैसा विरुद्ध प्रामाणिकपणा, तो समजून घेणार आहोत.
आणि ही गोष्ट आहे टॉम स्मिथ आणि त्यांची मुलगी सारा यांच्याबद्दलची, बरोबर?
हो. तर या कथानकातून आणि विचारांमधून काय अर्थ निघतो ते जरा खोलवर जाऊन पाहूया. ही गोष्ट फक्त एका कुटुंबाची आहे की यात काहीतरी मोठं सत्य दडलंय?
बघूया.
तर कथेची सुरुवात होते टॉम स्मिथ यांच्या अम, शेवटच्या क्षणांपासून.
हम्म.
ते आपल्या मुलांना जवळ बोलवतात आणि सांगतात, माझ्या पावलावर पाऊल ठेवून चाललात तर आयुष्यात प्रत्येक कामात तुम्हाला मानसिक शांतता मिळेल.
हम्म, हा त्यांचा शेवटचा संदेश.
पण त्यांची मुलगी सारा, तिची प्रतिक्रिया एकदम वेगळी आणि खूप तीव्र.
काय म्हणते ती?
कमवली, आपण आजही भाड्याच्या घरात आहोत.
म्हणजे तिच्या मनात खूप राग आणि निराशा आहे.
हो, आणि ती स्पष्ट सांगते, सॉरी, पण मी तुमच्या मार्गावर नाही चालू शकत. आम्हाला आमचा मार्ग शोधू द्या. म्हणजे वडिलांच्या तत्वांविषयी कुठेतरी तिला राग आहे त्या क्षणी.
समजण्यासारखं आहे म्हण, आर्थिक तंगी असेल तर असा विचार येऊ शकतो.
आणि यानंतर काही वेळातच टॉम स्मिथ यांचा मृत्यू होतो. साराच्या प्रतिक्रियेत एक मोठा संघर्ष दिसतोय, नाही का?
अगदी. इथे एका बाजूला आहेत वडिलांची नैतिक मूल्य, प्रामाणिकपणा वगैरे, आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबाच्या गरजा, सुरक्षिततेची चिंता.
बरोबर.
साराची प्रतिक्रिया कठोर वाटली तरी त्या क्षणी तिच्या मनातली जी असुरक्षिततेची भावना आहे ती कुठेतरी व्यावहारिक पातळीवर म्हणजे समजून घेण्यासारखी वाटते.
हम्म तिला कदाचित प्रश्न पडला असेल की ज्या प्रामाणिकपणाने साधं घर पण मिळालं नाही, तो वारसा काय कामाचा, ते संपत नाही.
अच्छा, पुढे काय होतं?
पुढचं वळण फार इंटरेस्टिंग आहे. तीन वर्षांनी सारा एका मोठ्या इंटरनॅशनल कंपनीत नोकरीसाठी मुलाखत द्यायला जाते.
ओके.
आणि मुलाखत पॅनलचे चेअरमन तिचं आडनाव ऐकतात, स्मिथ. ते विचारतात, स्मिथ, तू त्या टॉम स्मिथची मुलगी आहेस का?
अरे, म्हणजे ते ओळखत होते टॉम स्मिथ यांना?
नाही, ओळखत नव्हते, पण जेव्हा सारा हो म्हणते तेव्हा चेअरमन एकदम उत्साहित होतात.
कमाल आहे.
ते म्हणतात, अरे देवा, तू टॉम स्मिथची मुलगी, विश्वास बसत नाही. तुझे वडील, त्यांनी माझ्या एका सदस्यत्वाच्या फॉर्मवर सही केली होती ज्यामुळे मी आज इथे आहे.
काय सांगताय!
हो, आणि ते पुढे म्हणतात, त्यांनी हे करताना कोणतीही ओळख किंवा काही परताव्याची अपेक्षा ठेवली नव्हती. मी तर त्यांना भेटलो पण नव्हतो.
म्हणजे वडिलांनी केलेल्या एका अगदी छोट्या निस्वार्थ कामाची आठवण त्यांना होती.
अगदी. आणि मग चेअरमन साराला सांगतात की आता मुलाखत वगैरे काही नाही, दुसऱ्या दिवशी तुझं अपॉइंटमेंट लेटर तयार असेल.
वाव, म्हणजे वडिलांच्या प्रामाणिकपणामुळे त्यांच्या मृत्यूनंतर तीन वर्षांनी सारासाठी एक मोठी संधी उभी राहिली.
हो, आणि नोकरी पण काय, कॉर्पोरेट अफेअर्स मॅनेजर.
चांगलं पद आहे.
सोबत ड्रायव्हरसह दोन गाड्या, ऑफिसजवळ राहायला घर आणि वर्षाला पगार किती? एक लाख पाऊंड.
जबरदस्त. म्हणजे ज्या मूल्यांवर तिने एकेकाळी प्रश्न विचारला होता,
त्याच मूल्यांनी तिला हे सगळं मिळवून दिलं.
इथेच मला वाटतं त्या लेखाचा गाभा आहे. टॉम स्मिथ यांनी पैसा नाही ठेवला मागे, पण त्यांनी जी प्रतिष्ठा, जे चांगलं नाव कमावलं होतं, ते एका, काय म्हणतात त्याला, अमूर्त पण शक्तिशाली भांडवलासारखं कामी आलं.
रेप्युटेशन कॅपिटल म्हणता येईल.
अगदी, रेप्युटेशन कॅपिटल. हे भांडवल त्यांच्या मृत्यूनंतरही उपयोगी पडलं, त्यांच्या मुलीच्या आयुष्यात एका महत्वाच्या वळणावर.
हम्म.
ही गोष्ट हेच दाखवते की वारसा फक्त भौतिक नसतो, तो मूल्यांचा, प्रतिष्ठेचा असू शकतो आणि त्याचे परिणाम कधीकधी अनपेक्षितपणे समोर येतात.
पण मला एक प्रश्न आहे. हे जे रेप्युटेशन कॅपिटल म्हणतोय आपण, हे नेहमीच असं फळ देतं का? म्हणजे योगायोगाने त्या चेअरमनला टॉम स्मिथ आठवले, हे थोडं नशिबाचं पण वाटतं.
तुमचा मुद्दा बरोबर आहे. ही कथा नक्कीच एक आदर्शवादी चित्र रंगवते.
हो ना?
प्रामाणिकपणाचं फळ नेहमी इतक्या स्पष्टपणे आणि इतक्या मोठ्या स्वरूपात मिळेलच असं नाही. खरं तर अनेक प्रामाणिक लोकांना आयुष्यभर संघर्ष करावा लागतो, हे पण वास्तव आहे.
ते आहेच.
पण या कथेचा भर कदाचित यावर आहे की सचोटीने जगण्याचे परिणाम लगेच दिसत नाहीत, ते कधीकधी उशिरा येतात, अनपेक्षित मार्गांनी येतात आणि ते जास्त टिकणारे असू शकतात.
म्हणजे पाया असेल तर नशीब साथ देऊ शकतं, असं काहीसं.
एका अर्थाने हो. टॉम स्मिथ यांची ती कृती नसती तर चेअरमनच्या मनात त्यांच्याबद्दल आदर नसता. त्यामुळे नशिबाला संधी मिळण्यासाठी तो प्रामाणिकपणाचा पाया गरजेचा होता.
बरोबर. तर ही कथा एक शक्यता दाखवते की चारित्र्याचा प्रभाव कसा अप्रत्यक्षपणे पण खूप प्रभावी ठरू शकतो.
अगदी.
मग पुढे काय होतं? साराच्या आयुष्यात आणखी काही बदलतं का?
हो, नक्कीच. आणखीन दोन वर्षांनी त्याच कंपनीचे अमेरिकन मॅनेजिंग डायरेक्टर म्हणजे एम डी रिटायर होणार असतात.
ओके, मोठं पद आहे हे.
हो, आणि कंपनीला त्यांच्या जागी एक विश्वासू आणि प्रामाणिक व्यक्तीची गरज असते, कारण इतक्या मोठ्या पदासाठी फक्त कौशल्य नाही तर चारित्र्य पण महत्वाचं ठरतं.
साहजिक आहे.
आणि मग कंपनीचे सल्लागार कोणाचं नाव सुचवतात?
सारा स्मिथचं.
बरोबर, सारा स्मिथचं. तिची कामातली प्रगती तर आहेच, पण पुन्हा एकदा तिच्या वडिलांची पार्श्वभूमी आणि तिची स्वतःची सचोटीची इमेज
तिच्या बाजूने काम करते.
हो. मग अंतिम मुलाखतीत तिला एक सरळ प्रश्न विचारला जातो, तुमच्या यशाचं रहस्य काय आहे? हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि या प्रश्नावर सारा एकदम भावूक होते.
काय उत्तर देते ती?
ती म्हणते, माझ्या यशाचा मार्ग माझ्या वडिलांनी तयार केला होता.
अरे वा.
ती म्हणते, ते गेले तेव्हा मला वाटलं होतं की ते गरीब आहेत, कारण त्यांच्याकडे पैसे नव्हते. पण आता मला कळतंय की ते प्रामाणिकपणा, शिस्त आणि सत्यनिष्ठेच्या बाबतीत खूप श्रीमंत होते. केवढा मोठा बदल तिच्या विचारांमध्ये.
प्रचंड.
म्हणजे तिला आता ते पटलंय.
आणि ती कबूल करते, त्यांच्या शेवटच्या क्षणी मी त्यांचा अपमान केला होता, त्यांच्या प्रामाणिकपणाला नाकारलं होतं. मला आशा आहे की ते जिथे कुठे असतील तिथून मला माफ करतील.
हम्म, ती स्पष्ट म्हणते, आज मी जे काही आहे ते केवळ त्यांच्या चांगल्या नावामुळे आणि त्यांनी दिलेल्या मूल्यांमुळेच.
हा पश्चात्ताप आणि कृतज्ञता तिच्यातला बदल दाखवतात.
हे तिच्या व्यक्तिमत्वाचं एक पूर्ण वर्तुळ झालं म्हणायचं. सुरुवातीला वडिलांच्या मूल्यांना अव्यवहार्य म्हणून झिडकारणारी.
हो, आता अनुभवातून त्याच मूल्यांचं महत्त्व ओळखते. तिला फक्त फायदा झाला नाही, तर त्या मूल्यांची खरी किंमत पण समजली.
बरोबर.
हे दाखवतं की काही धडे आयुष्यात उशिरा मिळतात, पण ते खोलवर परिणाम करतात. वडिलांनी पेरलेलं बीज आता तिच्या मनात एका मोठ्या विश्वासात रूपांतरित झालंय.
मग तिला आणखी एक प्रश्न विचारतात, मग तू तुझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवणार का? म्हणजे भविष्यात ती कोणती मूल्य जपणार?
अच्छा.
त्यावर सारा म्हणते, मी आता त्यांची पूजा करते. माझ्या हॉलमध्ये त्यांचा एक मोठा फोटो लावला आहे.
हे फक्त प्रतिकात्मक नाहीये.
नाही, हे तिच्यात झालेल्या आंतरिक बदलाचं प्रतीक आहे. तिने आता वडिलांचा वारसा खऱ्या अर्थाने स्वीकारला आहे.
ही कथा साराच्या बदलातून हेच अधोरेखित करते की प्रामाणिकपणा, चारित्र्य यांसारख्या मूल्यांची फळं मिळायला वेळ लागू शकतो.
बरोबर.
ती लगेच बँक बॅलन्समध्ये दिसत नाहीत कदाचित, पण ती जास्त टिकाऊ आणि आयुष्याला एक वेगळी सकारात्मक दिशा देणारी ठरू शकतात. ही कथा तात्पुरत्या फायद्यांपेक्षा दीर्घकालीन मूल्यांवर आणि परिणामांवर जास्त भर देते.
या कथेतून आणि लेखातून काही स्पष्ट संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. पहिला म्हणजे
थांबा, मी सांगते. एक म्हणजे चांगलं नाव किंवा प्रतिष्ठा कमावणं सोपं नाही आणि त्याचं बक्षीस लगेच मिळत नाही, पण योग्य वेळी नक्की मिळतं.
हो. बरोबर. दुसरा मुद्दा, खरी श्रीमंती ही फक्त बँक खात्यात नसते.
नाही, ती असते ईमानदारी, शिस्त, आत्मसंयम आणि कदाचित लेखाच्या भाषेत ईश्वर भय, म्हणजे नैतिक मूल्यांप्रती बांधिलकी.
अगदी. आणि तिसरा म्हणजे आपल्या मुलांसाठी पैशांपेक्षा महत्त्वाचा वारसा आहे तो सद्गुणांचा, चारित्र्याचा. तो सोडून जाण्याची गरज आहे.
इथे वारसा या शब्दाला खूप व्यापक अर्थाने वापरलंय. वारसा म्हणजे फक्त प्रॉपर्टी नाही, तर एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारी मूल्य, आदर्श, समाजातली पत या अमूर्त वारशाचे कसे ठोस सकारात्मक परिणाम मिळू शकतात हे या कथेतून दाखवलंय.
नाही. टॉम स्मिथ यांनी जमीन जुमला नाही ठेवला, पण त्यांची प्रतिष्ठा हीच त्यांची खरी मालमत्ता ठरली. त्यांच्या पश्चातही ती उपयोगी पडली.
बरोबर.
लेखाच्या शेवटी दोन विचार मांडले आहेत जे विचार करायला लावणारे आहेत. पहिलं, आपण सुधारलो तर जग सुधरेल.
याचा अर्थ खूप मोठा आहे. म्हणजे वैयक्तिक पातळीवर केलेला बदल, जसं टॉम स्मिथ यांनी प्रामाणिकपणा जपला, त्याचा परिणाम फक्त कुटुंबापुरता मर्यादित न राहता तो समाजावर पण अप्रत्यक्षपणे परिणाम करतो.
हम्म.
त्यांच्या एका कृतीने चेअरमनचं आयुष्य बदललं.
आणि त्या चेअरमनमुळे साराचं एक साखळी तयार झाली.
अगदी, ही एक चेन रिॲक्शन आहे.
आणि दुसरा विचार आहे, आपला सुधार हेच जगासाठी सर्वात मोठं सेवाकर्म आहे. म्हणजे स्वतःमध्ये चांगली मूल्य रुजवणं हे पण एक प्रकारचं समाजकार्यच आहे.
बरोबर, कारण जेव्हा एखादी व्यक्ती नैतिकतेने वागते तेव्हा ती नकळतपणे इतरांसाठी एक उदाहरण बनते.
हो.
टॉम स्मिथ यांच्या कृतीचा प्रभाव इतक्या वर्षांनी पण टिकून राहिला आणि त्याने सकारात्मक बदल घडवले. हे वैयक्तिक सचोटीचं सामाजिक महत्त्व दाखवतं. त्यामुळे स्वतःवर काम करणं, स्वतःला नैतिकदृष्ट्या सुधारणं याला कमी लेखून चालणार नाही.
तर आज आपण जी कथा आणि विचार पाहिले ते स्पष्टपणे सांगतात की खरी संपत्ती पैशात नाही, तर प्रामाणिकपणा आणि चारित्र्यात आहे.
हो.
आणि याचे फायदे कदाचित उशिरा मिळतील, पण ते खोलवर परिणाम करणारे आणि जास्त समाधान देणारे असू शकतात. असा या कथेचा सूर आहे.
हो, हे कथानक संपत्ती आणि सचोटीबद्दल एक निश्चित नैतिक भूमिका घेते. ते दाखवून देते की प्रामाणिकपणावर आधारित प्रतिष्ठा अनपेक्षितपणे कशा संधी निर्माण करू शकते.
हम्म.
पण हे लक्षात ठेवायला हवं की हे एक आदर्श उदाहरण आहे.
बरोबर.
वास्तव जगात प्रामाणिकपणा आणि यश यांचं समीकरण इतकं सरळ नसतं नेहमी.
हम्म.
तरीही मूल्यांवर आधारित जीवनाचं महत्त्व कमी होत नाही.
आणि लेखाच्या शेवटी एक प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांसाठी आहे. तुमच्या मते खरी संपत्ती काय आहे? केवळ पैसा की प्रामाणिकपणा आणि चांगला स्वभाव?
हा प्रश्न सोपा वाटला तरी उत्तर प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. अनुभवावर आणि दृष्टिकोनावर अवलंबून आहे.
नक्कीच. याच विचारासोबत आजच्या या मंथनात आपण सामील झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर चर्चा करण्यासाठी.